इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. शिरोळ तालुक्यातील शिरढोण येथील साहित्य परिषद बहुउद्देशीय संस्थेकडून शिरोळ येथील ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने यांच्या मातोश्री श्रीमती फुलाबाई श्रीपती माने यांना आदर्शमाता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. शिरढोण येथील श्रीराम कुंज फार्म हाऊस येथे ज्येष्ठ साहित्यिक दिवा पाटील यांच्या हस्ते श्रीमती माने यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. दरम्यान माजी प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कुंभार, साहित्यिक दिवा पाटील यांनी आदर्शमाता पुरस्कार प्राप्त फुलाबाई माने यांच्या कार्याचं कौतुक करून मनोगतातून साहित्यिक विचारधारेची संमेलनात वैचारिक मेजवानी दिली. शिरोळ येथील फुलाबाई माने यांनी पती कैलासवासी श्रीपती माने यांच्यासोबत शेती मशागतीच्या कामाबरोबरच साखर कारखान्याला बैलगाडीनं ऊसतोडणी व वाहतुकीचं काम केलंय. अपार कष्ट घेऊन त्यांनी चिरंजीव ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने व दोन मुलींना चांगलं घडवलं. यापूर्वी झालेल्या राजर्षी शाहू महोत्सव कार्यक्रमासाठी त्यांनी स्वतःच्या गळ्यातील दागिने गहाण ठेवून लोकप्रबोधन महोत्सवाला प्रेरणा दिली असून त्यांना शाहू महोत्सव आयोजकांकडून कृतज्ञता सन्मान पुरस्कार तसेच कोल्हापूर येथे वंदुरे चॅरिटेबल ट्रस्टनं आदर्शमाता पुरस्कार देऊन गौरव केला. या संमेलनात सरपंच बाबासू हेरवाडे, पंचगंगा साखर कारखान्याचे चेअरमन PM Patil, उद्योगपती विनोद घोडावत, साहित्यिक भीमराव धुळबुळू, पोलीस पाटील अनुराधा जाधव, डॉक्टर श्रीकांत पाटील, कल्लाप्पा टाकवडे, भूषण गावडे, डॉक्टर राजेंद्र कुंभार, डॉक्टर दीपक कोष्टी, रुस्तम मुजावर, सागर अडगाणे, डॉक्टर दगडू माने, संगीता माने यांच्यासह साहित्यिक कवी उपस्थित होते. स्वागताध्यक्ष विश्वास वालीघाटे यांनी केलं. सचिव डॉक्टर कुमार पाटील यांनी प्रास्ताविक केलं. उपाध्यक्ष दिलीप कोळी यांनी आभार मानले. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S news.